नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड मुंबई रिफायनरीच्या सी एस आर योजनेअंतर्गत दिव्यांगांसाठी सहाय्यक उपकरणे मोफत वाटण्यासाठी तपासणी शिबिर. तपासणी दिनांक तेवीस चोवीस बावीस तेवीस चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तपासणीचे स्थळ साई इश्वटी बिल्डिंग, तळमजला, पारेखवाडी, भोगल लेन, माहीम, मुंबई चार शून्य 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 एक सहा. तपासणी वेळ सकाळी दहा ते दुपारी चारपर्यंत. तपासणीस येताना खालील कागदपत्रे झेरॉक्स सोबत आणावे. आधार कार्ड, चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, दोन फोटो. आयोजक भात भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, लॅमिको, मुंबई. सहकार्य महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित, मुंबईद्वारे संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई शहर. संपर्कासाठी नंबर शून्य दोन दोन चार नऊ सात चार नऊ सहा तीन आठ. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आपल्या सूचनांचे आणि मार्गदर्शनाचे आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.